मत्सा सरपंच संतोष देशमुख यांच्या खटल्याची सुनावणी सरकार पक्षातर्फे आज आम्ही सुरू केली जवळजवळ आज पहिल्या युक्तिवादात एक तासामध्ये मी न्यायालयाला विवेचन केलं आणि न्यायालयाला स्पष्ट कल्पना दिली की मत्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून हा एका मोठ्या कटाचा परिपाक आहे आणि हा कट कसा होत गेला कसा शिजला हे तारखेप्रमाणे न्यायालयाला सांगितलं त्याचप्रमाणे प्रत्येक तारखेबाबत आमच्याजवळ पुरावा आहे हा देखील मी आज न्यायालयात दावा केला विशेषत ज्यांनी धमकी दिली ज्यांनी वाल्मी कराड याने जी धमकी दिली त्याचप्रमाणे गँग लीडर हा तिथे प्रत्यक्ष आला आणि त्याने सुदर्शन भुलेने देखील त्या धमकीचा पुनरुच्चार केला या सगळ्या गोष्टी सरकार पक्षाकडे व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या स्वरूपात आणि ऑडिओ रेकॉर्डिंगच्या स्वरूपात आहे आणि न्यायालयाने सांगितलं की हा कट म्हणजे कंटिन्यू क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे हा कट दोन किंवा दोघांपेक्षा अधिक आहेच परंतु हा कसा वाढत गेला आणि यातील आरोपी कसे दोषी आहेत यातील एक फरार त्याच्याबद्दलही आम्ही कृष्ण आंधळेबद्दल न्यायालयाला निषेध केलं की याचा देखील या गुन्ह्यात सहभाग कसा आहे आता महत्वाच्या दोन गोष्टी म्हणजे आम्ही आज न्यायालयात विषेध केला काही जे महत्वाचे साक्षीदार आहेत त्यांची ओळख ही गोपनीय न्यायालयाने ठेवावी अशी न्यायालयाला विनंती केली आहे दुसरा अर्ज आम्ही आज न्यायालयात दिला की यातील काही लोकांची प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टी या संघटित गुन्हेगारी कायद्याखाली देखील जप्त करावी अशी न्यायालयाला आज विनंती केली त्यानुसार न्यायालयात आम्ही आज अर्ज केलेले आहे या सीआयडीचे एसआयटीचे प्रमुख ची तेली हे स्वतः न्यायालयात हजर होते त्यांचे सहकारी सर्व हजार माझे सहकारी अॅडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी सगळ्या कागदपत्रांची पूर्तता जे आरोपींना काही जे कागद हवे होते त्या कागदपत्रांची पूर्तता केली आमच्याकडे असलेल्या उपलब्ध पुराव्यानुसार ही घटना आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तर शेवटी म्हणजे ज्या वेळेला नऊ जानेवारीला यांचा जोगचे सरपंच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला यांचा ज्या वेळा निघून खून झाला त्यापर्यंत या घटनेची मालिका ही आम्ही न्यायालयात न्यायालयात विषद केली आणि तसंच न्यायालयाला स्पष्ट केलं की प्रत्येक घटनेच्या तारखेविषयी आमचा जो पुरावा आहे यातील संघटित गुन्हेगारी ही कशी फोपावली गेली आणि यातला मोरक्या जो लीडर सुदर्शन गुले आहे हा मुख्य आरोपी जो वाल्मिकार म्हणण्यानुसार कसा वागत होता हे देखील आज न्यायालयात आम्ही स्पष्ट केलेलं आहे आरोपींना सगळी कागदपत्र त्यांना जी हवी होती ती घेण्यात आलेली आहेत आणि तसंच याचे पुढची स्टेप म्हणजे दहा एप्रिल ही तारीख केली आहे दहा एप्रिलला आरोपी तर्फे आम्ही कोर्टाला एक चार्ज देऊ की न्यायालयाने यांच्यावर कोणकोणते गुन्हे हे करावेत चार्ज फ्रेम करावा